स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, I P एलचा सत्तावीसावा सामना पंजाब किंग्स आणि राजस्थान रॉयल्स या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे या दोन्ही टीमापैकी कोणती टीम strong आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल, त्यांचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला खेळवला जाणार आहे, तर हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, हा सामना चंदीगड या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली आहे, तिथे बॅट्समनला मदत मिळते. एकशे ऐंशी एकशे सत्तर त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर आहे. त्या ग्राउंडवरती टोटल पंचवीस मॅचेस खेळवले गेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम सोळा मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग सेकंड करणारी टीम नऊ मॅचेस जिंकली आहे. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर एकशे पन्नास एकशे साठ आहे. हायेस्ट टोटल त्या ग्राउंडवरती दोनशे अडतीस झाला होता. लोएस्ट टोटल त्रेपन्न रन. एकशे पन्नासच्या खाली चौदा वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. एकशे पन्नास आणि एकशे सत्तरच्यामध्ये चौ चार वेळा, एकशे सत्तर आणि एकशे नव्वदच्यामध्ये पाच वेळा, एकशे नव्वदच्या पुढे दोन वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. मित्रांनो, त्या दोन्ही टीमाच्यामध्ये सव्वीस सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये पंजाब किंग्सने अकरा सामने जिंकले आहेत आणि राजस्थान रॉयल्सनी पंधरा सामने जिंकले आहेत. तर राजस्थान रॉयल्सची टीम या मॅचमध्ये थोडी फेवरेट असणार आहे. पंजाब किंग्सकडून शिखर धवन आणि जॉनी बेस्टो सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर प्रद्युमन सिंग, चार नंबरला सॅम करन, पाच नंबरला सिकंदर रजा, सहा नंबरला यश सिंग, सात नंबरला जितेश शर्मा, आठ नंबरला आशुतोष शर्मा, नऊ नंबरला हरप्रीत बरार, दहा नंबरला हर्षल पटेल, अकरा नंबरला कगिसो रबाडा आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून अर्शदीप सिंग येईल पंजाबकडून. तर राजस्थान रॉयल्सकडून यशस्वी जयस्वाल आणि जॉस बटलर सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर संजू सॅमसन, चार नंबरला रियान पराग, पाच नंबरला शिमरन हेटमायर, सहा नंबरला ध्रुव जुरेल, सात नंबरला रविचंद्रन अश्विन, आठ नंबरला ट्रेंट बोल्ट, नऊ नंबरला आवेश खान, दहा नंबरला कुलदीप सेन, अकरा नंबरला युजवेंद्र चहल आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून राजस्थानकडून केशव महाराज येईल. तर मित्रांनो, राजस्थान रॉयल्सचे टॉप ऑर्डर यशस्वी जयस्वाल, जोस बटलर, संजू सॅमसन, रियान पराग हे फॉर्ममध्ये आहेत. त्यांचे बॉलर्स ट्रेंट बोल्ट, युजवेंद्र चहल हे सुद्धा फॉर्ममध्ये आहेत. तर पंजाब किंग्सचे टॉप ऑर्डर थोडे स्ट्रगल करत आहेत. शिखर धवन, जॉनी बेस्टो एक आडा मॅच रन्स करत आहेत. प्रद्युमन सिंग फॉर्मशी झुंजत आहे. सॅम करन तेवढा चांगला फॉर्ममध्ये आहे. त्यांचा विकेट्स हर्षल पटेल थोडा स्ट्रगल करत आहेत. अर्शदीप सिंगने मागील मॅचमध्ये चांगली कामगिरी केली होती. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम ही मॅच जिंकेल? आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मला वाटते मित्रांनो, राजस्थान रॉयल्स ही टीम ही मॅच जिंकेल. तर आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. जय महाराष्ट्र.